तर नमस्कार मित्रांनो, कसे आहेत सगळे, बरे आहेत ना? तर आज आपण एक जुगाड करणार आहोत आणि ते जुगाड म्हणजे कसं आहे माहिती आहे का, आपण दहा रुपयात पुण्य कसं कमवायचं ह्याचा जुगाड करणार आहोत. तुम्ही म्हणता दहा रुपयात पुण्य आणि कसं कमवायचं, दहा रुपयात कुठं पुण्य कमवत असतं का माणूस, असं तुम्हाला प्रश्न पडला असेल. पण शंभर टक्के तुम्हाला सांगतो की माणूस दहा रुपयातसुद्धा प्र पुण्य कमवू शकतो. आणि ते कसं आणि कशा पद्धतीने कमवायचं आहे ते आता मी तुम्हाला दाखवतो. तर त्याच्यासाठी आपण साहित्य काय काय घेतलं ते सांगतो तुम्हाला. तर त्याच्या अगोदर सांगतो की आपण काय करतो, आपण महिन्याचं राशन कधी कधी भरतो, म्हणजे जा म्हणजे जर मिडल क्लास फॅमिली असेल तर आपण म्हणजे गरीब जर फॅमिली असेल तर आपण तेलाचे डबे काय विकत घेत नाही. पण मिडल क्लास किंवा हाय फाय क्लास जे फॅमिली असते ते तेलाचे डबेचे डबे विकत घेतात. आणि मग ज्यावेळेस डबा रिकामा होतो तेलाचा डबा, त्यावेळेस डबा काय करतो आपण, लय झालं तर भंगारवाल्याला दहा रुपयाला विकून टाकतो, बरोबर आहे का नाही? तर त्याच तेलाच्या डब्यापासून आपण कसं दहा रुपये कमवायचे ह्याचा जुगाड आपण बघणार आहोत. तर त्याच्यासाठी आपण घेतला आहे बघा हा तेलाचा डबा. तर हा आहे जेमिनी कंपनीचा. आपल्याला डब्याची कंपनी काय करायचं नाही, आपल्याला त्याच्याशी काय मतलब घेणं देणं नाही. ही कंपनी कुठली, जेमिनीचा असो, ज्योतीचा असो किंवा पामचा असो किंवा कशाचा बी असो, आपल्याला फक्त ह्या पत्र्याच्या डब्याची गरज आहे. आणि बऱ्याच जण बऱ्याच जणांच्या घरात असतातच तेलाचं डबं. तेल संपल्याच्या नंतर मोकळा झालेला हा डबा आहे. तर त्याला ही कडेवर असणं गरजेचं आहे बघा. तर ह्याच्यापासून आपण ह्या तेलाच्या डब्यापासून, म्हणजे हा तेलाचा डबा दहा रुपयाला विकला जातो भंगारवाल्यापाशी, तर ह्या तेलाच्या डब्यापासून आपण पुण्य कसं कमवायचं आहे ते आपण बघणार आहोत. तर चला सुरुवात करू आपण ह्या व्हिडिओला. आणि तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, परत स्किप करचान किंवा थोडंसं काहीतरी बघचान आणि परत म्हणचान ह्या तेलाच्या डब्यापासून कुठं पुण्य कमावणं होत असतं का. पण तुम्हाला सांगतो हा व्हिडिओ शं संपूर्ण व्हिडिओ बघा, तुम्हाला शंभर टक्के कळेल की ह्या तेलाच्या मोकळ्या डब्यापासून आपण शंभर टक्के पुण्य पुण्य कमवू शकतो. तर चला करूया आपल्या व्हिडिओला सुरुवात. तर हा पण हा घेतला आहे तेलाचा डबा आणि त्याच्यासाठी आपण घेतलं आहे साहित्य. बघा ह्या तेलाच्या डब्याला काय काय करायचे त्यासाठी हा इळा घेतला आहे. तुमच्याकडे कैची वगैरे काय असेल किंवा पत्र्याचा डबा कापण्यासाठी कैची असेल, कात्री असेल तर ते तुम्ही घेऊ शकता. आपल्याकडे उपलब्ध नाही म्हणून आपण इळा घेतला आहे. आणि हे घेतलं आहे आपण लोखंडाचं, हे असं असं हाणून तोडण्यासाठी म्हणजे डबा फाडण्यासाठी हे साहित्य घेतलं आहे आपण. आणि ही पण एक छेनी घेतली, म्हणजे आपण असं दोन तीन साहित्य घेतले हे बनवण्यासाठी. तर चला बघू आपण कसं बनवायचं आहे ते. तर मित्रांनो करू आपण आप आपल्या व्हिडिओला सुरुवात. तर तुम्ही बघू शकता या डब्यांना असे नक्षे आहे बघा, बघा ही अशी चौकोनी नक्षे आहे इथं आहे, म्हणजे चारही बाजूला डब्यांना नक्षे असते, प्रत्येक डब्यांना असते. हे बघू शकता इथं नक्षे आहेत चारही बाजूला, दिसतंय का तुम्हाला? ही चारही बाजूला नक्षे आहे बघा. तर आपल्याला काय करायचं आहे, ही जी नक्षे आहे का नाही, हे नक्षीचा भाग आपल्याला असा वरून कट करून घ्यायचा आहे इथपर्यंत, हे असा कट करून घ्यायचा आहे. म्हणजे ह्या नक्षीचे तीन बाजू कट करायच्यात, ही आडव्या दोन बाजू आणि वरची एक बाजू, ही बाजू अशीच आपल्याला ठेवायची. तर चला आपण घेऊ कट करून. आता आपण बघू शकता तुम्ही आपण हे कशा पद्धतीने कट करतोय. तर आपण ही विळ्याने पहिल्यांदा आपण ही नक्षी थोडीशी आपण आखून घ्यायची, बघू शकता तुम्ही, म्हणजे हे आपल्याला तोडण्यासाठी सोपं होईल. आता आपल्याकडे हे कापायला साहित्य नाही, पण जे आहे त्याच्यापासून आपल्या व्हिडिओचंच नाव जुगाड आहे, त्याच्यामुळे प्रत्येक गोष्टीला आपण जुगाडच करणार आहोत, त्याच्यामुळे काही लई टेन्शन घ्यायची गरज नाही. हे बघू शकता तुम्ही, हे असं पद्धतीने आपल्याला हे कापून घ्यायचं आहे बघा. तर करूया आपण हे डब्याला आता, तसं कापून तर काही निघा नाही, की आपण तोडायला सुरुवात करायची. तर आपण एक इळ्याने इथं होल घेऊ अशा पद्धतीने. होल घेतल्याच्या नंतर ह्याला होल पडले आणि त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हे जे नक्षे आहे ह्या नक्षीच्याच कडेने आपल्याला असाच इळ्याने कापून घ्यायचं आहे बघा आपल्याला. हे बघू शकता आपण काही इळ्याने अशा पद्धतीने आपण कापून घेतोय. तर बघू शकता आपली एक बाजू ही आता कापून झाली. आपल्याला अशाच ह्या इकडची पण बाजू कापून घ्यायची आणि वरून ही फक्त बाजू आपल्याला ठेवायची. तर चला इकडची बाजू आपण कापायला सुरुवात करू. ही खाली जशी बाजू ठेवली तशीच आपल्याला वरती पण बाजू ठेवायची बघा. तर आता इकडून पण आपण आता ही असं आडवं कापायला चालू करू आपण.
आणि आपल्याला हे दमाने काम करायचं आहे, हाताला वगैरे लागू नाही असं, नाही तर हाताला लागून घेताल. तर दमाने आपल्याला काम करायचं आहे, कारण हे जर हाताला जर कापलं तर डायरेक्ट टाकं पडू शकतात, हे पत्रा आहे, त्याच्यामुळे दमाने काम करायचं आपल्याला. तर इकडून कापून झालं, इकडून झालं, आता इकडल्या साईडने आपल्याला कापून घ्यायचं आहे. तर दमाने शिस्तीत काम करायचं आहे बघा आपल्याला, पत्रा लागू शकतो आपल्या हातापिताला, त्याच्यामुळं शिस्तीमध्ये आणि दमाने काम करायचं आहे. तर इकडची बाजू थोडीशी जास्ती आपल्याला कापताना. हे बघा आपली तिसरी बाजू पण चालली बघा कापायची. तर बघू शकता आपली ही एक बाजू कट करून झालेली आहे. तर बघा मस्तपैकी असा ह्या साईडने तर डबा आपला मोकळा झाला आहे. तर आपल्याला ही ह्या बाजून जसं कापलं आहे तसंच हे चारी पण बाजू आपल्याला कापून घ्यायच्यात. तर चला चारी बाजू आपण घेऊ कापून. एक बाजू झाली आपली कापून, बाजू झाली कापून. आता ही दुसरी बाजू आपण कापाय घेतोय. पहिलं आपण होल घेतलं आणि त्याच्यानंतर आपण डब्यावरती मारायला चालू केलं बघा ह्या साईडने असं. बघू शकता इळ्यामुळं आणि ह्याच्यामुळं लवकर आपला कापून निघतोय डबा. झाली एक बाजू तर लगेच कापून झाली आपण. तसंच हे दुसऱ्या बाजूला आपण हे करतोय. दमाने काम करायचंय, पत्रा लागू शकतो. झाली आपली दोन बाजू कापून. आता ही बाजू कापून घ्यायची. पण थोडंसं कष्ट आहे ह्याला मित्रांनो, पण ह्याच्यातून मिळणारा आनंद भरपूर आहे. तुम्ही बघू शकता शेवटपर्यंत. आणि कष्ट जरी असलं तर ह्याचा आनंद भरपूर भेटणार आहे आपल्याला. त्याच्यामुळं कष्टाकडे लक्ष द्यावं नका, त्यातून मिळणारा आनंद किंवा पुण्य ह्याच्याकडे लक्ष द्या.
झाले बघा आपली दुसरी पण बाजू कापून, बघू शकता तुम्ही. बघा दोन बाजू तर झाल्या आपल्या कापून. अशा आपल्याला चारही बाजू कापून घ्यायच्यात. चार जरी नाही घेतले तरी आपण तीन जरी कापून घेतले तरी चालतात किंवा दोन घेतले तरी चालतात, बघू शकता तुम्ही. पण आपण साधारणतः तीन बाजू आपण कापून घेणार आहोत ह्याच्या, ही एक, ही एक आणि इकडली साईडची एक, अशा तीन बाजू आपण कापून घेणार आहोत. तर चला सुरुवात करू आपण तिसरी बाजू कापायला. तर आपण चला आता ही तिसरी बाजू कापायला चालू करू. तर झाली वरली बाजू आपली कापून. आता आपल्याला असे उभी बाजू कापून घ्यायची आपल्याला. तर झाली अशी पण कापून. आता इकडची बाजू पण आपल्याला कापून घ्यायची. कष्टाचं काम आहे, तुम्ही तर बघताय मला घाम घाम येतोय, कारण जरा थोडासा उन्हाळा दिवस आहे त्याच्यामुळं घाम पण आला आहे बघा. पण असू द्या, यातनं पुण्य आपण भरपूर कमावणार आहे. दहा रुपयात पुण्य कमवायचं आहे आपल्याला. तर बघा झाले आपल्या तीन बाजू कापून झाल्या, इकडची एक, इकडची एक आणि इकडची एक. तर अशा तिन्ही बाजू आपल्या कापून झाल्यात.
हे बघू शकता तुम्ही. आता थोडंसं लक्षात आलं असेल तुमच्या हा आकार बघून की काय तयार होणार आहे याचं. ती इकडची बाजू झाली, इकडची आणि इकडची, इकडचे पण कापू शकतो आपण, पण आपल्याला दाखवतो तुम्हाला ही का बाजू आपण कापली नाही ती, हे तीनच बाजू का कापल्यात ते. तर चला ह्याला थोडासा आकार द्यायचा आहे आता आपल्याला. तर ही अशी बाजू करून घेतली आपण. त्याच्यानंतर आपल्याला लागणार आहे आता पक्कड. तर आता घेतली बघा आपण ही पकड, आणि पकडीने आपल्याला काय के करायचं आहे माहिती आहे का, हे जे पत्रा आहे का नाही आपला, हा हाताला कापू शकतो आपल्याला, म्हणून हा पत्रा जरा आपल्याला असा दुमडून घ्यायचा आहे बघा, सगळीकडून दुमडून घ्यायचा आहे आपल्याला हा पत्रा. बघू शकता तुम्ही आपण कशा पद्धतीने हा दुमाडतोय पत्रा. हे पत्रा दुमाड दुमाडणं आपल्याला खूप गरजेचं आहे, कारण पत्रा जर नाही दुमाडला तर ते हाताला लागू शकतो, कापू शकतो आपल्या. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघत राहा तुम्ही, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की काय तयार केलं आहे आपण, ह्याच्यातून काय पुण्य भेटणार आहे आपल्याला, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. तर ह्या उभा असा आपण पत्रा घेतला आहे दुमडून, तसंच आपल्याला आडवा पण पत्रा ह्या हे आता दुमडून झाल्याच्यानंतर आपल्याला असा ठोकून घ्यायचा आहे बघा, मग जेणेकरून ह्याचा गोट तयार झाला पाहिजे. हो का, आपण किती हात फिरवा, कापतोय का आपला हात? नाही कापत. तसाच इकडून जर फिरवला तर आपला हात कापू शकतो, कारण इथून कारपत्रा आहे, इकडून कापू शकत नाही, आपण हे दुमडून घेतलं आहे. तसंच ह्या साईडने पण आपल्याला आता हा भाग आपल्याला दुमडून घ्यायचा आहे बघा, हे असंच दुमडून घ्यायचं आहे शेवटपर्यंत, इकडचा पण भाग आणि इकडचा पण भाग. हे बघू शकता तुम्ही, असं दुमडून घेतोय आपण. व्हिडिओ थोडासा मोठा होईल मित्रांनो, पण बघत राहा शेवटपर्यंत, कारण व्हिडिओ खूप उपयोगाचा आहे. आणि उन्हाळ्यात तर हा शंभर टक्केच आपल्या कामाला येणार आहे, आपल्याला शंभर टक्के पुण्य कमवून देणारा व्हिडिओ आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर ह्याला पण आपण आता असंच तर हे बघा आपलं चारी बाजूने आपला असा पत्रा म्हणजे ह्याला गोट करून घेतला आहे आपण, चारी बाजूने व्यवस्थित झाला आहे बघा. आता याला आपण हे बघू शकता, हे आता कापू शकत नाही आपल्या हाताला. हो का, ही बघा आहे का, आपण कसा पण हात फिरवू शकतो उलटा पालटा, तर त्या आपल्याला कापू शकत नाही कारण गोट तयार झाला आहे आपला. ह्या असंच आपल्याला तिन्ही ह्याला ह्याला पण आता तसाच गोट आपल्याला तयार करून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर काय करायचं ते दाखवतो मी तुम्हाला. तर चला आता आपण ह्याला पण गोट तसंच मारून घेऊ आपण. व्हिडिओ थोडासा मोठा होईल, लक्ष देऊन आणि काळजीपूर्वक काम करायचं आहे आपल्याला, कारण हे आपल्याला पत्रा हाताला पण लागला नाही पाहिजेत, त्यासाठी आपण फडकं पण घेतलं आहे हाताला लागू नये म्हणून. तर हे पकडीन झालं आहे वाकून, आता ते आपण झाला हा बघा कापतोय का हात, कसा पण फिरवा. तर मित्रांनो आपण घेतली बघा आता ही तिसरी बाजू, आपल्या दोन बाजू तर झाल्यात आता तयार. आता ही तिसरी बाजू आपण घेतली तयार करायला, बघू शकता तुम्ही. त्याला आपला गोट घालायचं काम चालू आहे आता. आता मित्रांनो दोन बाजू झाल्यात आपल्या, ही तिसरी पण बाजू आता पूर्ण होत आली बघा, हे बघू शकता आपल्याला तिसरी बाजू पण पूर्ण होत आली, बघू शकता तुम्ही. थोडक्यात आपली तिसरी बाजू बी आता ही पूर्णच झाली बघा. तर झाले आपल्या ह्या तिन्ही पण बाजू व्यवस्थित दुमडून. तर ही बघा अशा पद्धतीने आपलं ही तयार झालं आहे बघा. तुमच्या लक्षात आलं आहे का हे नेमकं काय आहे ती, काय झालं आहे तयार ती? तर आणखीन पण लक्षात नसेल आलं तर आता आपण प्रत्यक्ष आता ह्याचा उपयोग काय करायचा आहे ते चला दाखवूया आता बाहेर. चला आता आपण जाऊया आता घराच्या बाहेर. तर बघा मित्रांनो आपण ही तिसरी बाजू पण झाली बघा तयार, बघू शकता तुम्ही, हाताला कापत नाही काय नाही, तिन्ही बाजू आपल्या तयार झालेल्या आहेत. आता काय करायचं आहे आपल्याला माहिती आहे का, आता जसं आपण गोट घेतल्यात तसंच आपल्याला आता जेवढा गोट घेतला आपण तेवढाच गोट आपल्याला असा वाकवायचा आहे परत बघा आणखीन. बघा हे बघू शकता तुम्ही, जास्त पण वाकवू शकता आपण ह्या गोटाच्या, पण आपल्याला तेवढं बाद झालं. अशा पद्धतीने बघू शकता तुम्ही की आपल्याला वाकून घ्यायचा आहे भाग, तसाच इकडून पण वाकून घ्यायचा आहे इथून. इथं आपल्याला पॅच तयार करायचा थोडासा वाकडा, तसंच आता आपल्याला इकडून पण वाकून घ्यायचं आहे. तर हे अशा पद्धतीने आपल्याला वाकून घ्यायचं आहे सगळीकडून, जेणेकरून ह्याच्यात जे काही आपण वस्तू ठेवल्यात तुम्हाला आला असेल आता लक्षात, ते खाली सांडल्या नाही पाहिजेत. तुम्ही बघू शकता. बघा आता हे तुम्हाला लक्षात आलं असेल, ह्याच्यात येतंय का काय लक्षात तुमच्या? तर हे अशा पद्धतीने आपलं थोडं एक तयार झालं आहे. आता आपल्याला असंच ते दोन्ही साईडचं बी आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. तर चला आपण असंच ही साईड पण आपण आता वाकवायला घेऊया. आता मित्रांनो दोन बाजू झाल्यात आपल्या, ही तिसरी पण बाजू आता पूर्ण होत आली बघा. तुम्ही बघू शकता आपल्याला तिसरी बाजू पण पूर्ण होत आली, बघू शकता तुम्ही. थोडक्यात आपली तिसरी बाजू बी आता ही पूर्णच झाली बघा. तर झाले आपल्या ह्या तिन्ही पण बाजू व्यवस्थित दुमडून. तर ही बघा अशा पद्धतीने आपलं ही तयार झालं आहे बघा. तुमच्या लक्षात आलं आहे का हे नेमकं काय आहे ती, काय झालं आहे तयार ती? तर आणखीन पण लक्षात नसेल आलं तर आता आपण प्रत्यक्ष आता ह्याचा उपयोग काय करायचा आहे ते चला दाखवूया आता बाहेर. चला आता आपण जाऊया आता घराच्या बाहेर. तर आता आपण आलो आहे घराच्या बाहेर आणि ही जी कडी आहे या कडीला आपण बांधायला घेतली बघा. ही वायर आहे आपली, साधी वायर, लाईटीची वायर असते ती, ती आपण वायर घेतली आणि तिला आपण त्या वायरीला इथं आपल्या व्यवस्थितपणे आपण बांधणार आहेत बघा, जेणेकरून पडू नये असं. हे बघू शकता तुम्ही. आणि हे असं आपली तयार झालं आहे बघा आता हे अडकण्यासारखं.
चांगलं फिट घ्यायचं आहे बांधून आपल्याला, कारण हे पडलं नाही पाहिजेत. हे आपलं चांगल्या पद्धतीने असं तयार झालं आहे बघा, ही बघू शकता तुम्ही. आणि एक बाजू आपण मुद्दाम कापायची ठेवली, ती तुम्हाला दाखवतो की कशामुळे ठेवली होती ती. तर चला आता प्रत्यक्ष आपण काय करायचं आहे ते दाखवतो तुम्हाला. आता आलो आहे आपण आपल्या दारातल्या आंब्याच्या झाडापाशी. तर झाडापाशी का आलो आहे तुमच्या आलं असं आता लक्षात, आणि एक बाजू का कापली नव्हती ती पण लक्षात येईल. तर जी आपली एक बाजू जी कापलेली नव्हती आपण, ती बघा ही अशी झाडाला आपण ही लावू शकतो. दिसली का तुम्हाला? तिकडल्या साईडनी ही पुढची एक बाजू झाली, इकडची बाजू झाली आणि इकडची बाजू झाली. आणि आता आपण ही काय करायची, वायर जी आपण घेतली होती ती अशा पद्धतीने आपल्याला घ्यायची बघा, ह्याला ह्याला बांधून. तर अशा पद्धतीने आपण घेतले बघा बांधून. बघा तुम्ही, ही झालेला आहे आपला आता पॅक. तर ह्याच्यात आता आपल्याला काय करायचं आहे, तुम्ही म्हणता ना ह्याच्यातून काय पुण्य कमवायचं, झाडाला बांधलं आहे म्हणजे, बरोबर आहे ना? तुम्हाला पडलेला प्रश्न शंभर टक्के तोच आहे. तर आता आपण काय करायचं आहे माहिती आहे का, तुम्हाला दाखवतो. तर आता आपण घेतलं आहे बकेटमध्ये पाणी, आणि उन्हाळा खूप आहे, आणि पाणी काय घेतलं आहे तर हा पाणी आपण आता बघा या मधल्या पेसमध्ये आपण वतायचं आहे. बघू शकता तुम्ही, या मधल्या पेसमध्ये आपण हे पक्ष्यांसाठी पाणी ठेवतोय बघा. बघितलं ना तुम्ही, हे आपण ठेवलं ह्याच्यामध्ये पाणी. आता आपलं तर पाणी तर ठेवून झालं आहे, तुम्ही बघितलं असेल. आणि त्याच्यानंतर आता हे पक्ष्यांना आपण काय ठेवतोय, आता हे गहू बघू शकता तुम्ही, हा गहू ठेवला आहे आपण त्याच्यावरती. आणि त्याच्यानंतर आपण ह्याच्यामध्ये ठेवतोय तांदूळ, इकडं थोडं आणि इकडं थोडं. आपल्याकडे आणखीन दुसरा पदार्थ कुठला, बाजरी वगैरे काय असेल तर या अशा पद्धतीने आपण हे पक्ष्यांसाठी गहू आणि बाजरीचा आपण हे ठेवू शकतो. तर बघा तुम्ही हे कशा पद्धतीने आपण पाणी, गहू, ज्वारी, बाजरी आपण ह्याच्यामध्ये ठेवू शकतो. उन्हाळ्याचे दिवस आहेत, पक्ष्यांना पण खूप ताण लागते, बघू शकता तुम्ही. तर बघितलं ना मित्रांनो, तुम्हाला वाटलं असेल ना आता हे काय करतोय आणि काय नाही, तर बघितलं ना तुम्ही, ह्या दहा रुपयाला आपण भंगारात डबा विकतो, ही टाकाऊ वस्तू आहे आपली, दहा रुपयात विकून टाकतो, दहा रुपयांनी येतं आहे, दहा रुपये एखादा माणूस गुटखा खातोय काय होतं थुकून जाते दहा रुपये. पण त्याच्यापेक्षा आपण जर हा डब्याचं जर हे जर आपण हे तयार केलं असं अशा पद्धतीने पक्ष्यांना, आता हे उन्हाळ्याचे दिवस आहेत, माणसांना जशी तहान लागते तशी पक्ष्यांना पण, चिमण्यांना पण तहान लागते, पक्ष्यांना पण तहान लागते, त्यांना चारा भेटत नाही, कारण आता म्हणजे दुष्काळासारखाच म्हणजे हे असतंय आताचे दिवस जे उन्हाळ्यातले, त्यासाठी त्यांना चारा पण आपण खाण्याची सोय केलेली आहे आणि पाण्याची पण सोय केलेली आहे. इथंच चारा खाऊ शक खाऊ शकतात, इथंच पाणी पिऊ शकतात, इथंच आराम करू शकतात. हे बघू शकता तुम्ही, इथं त्यांना पाणी ठेवलं आहे आपण.
आणि इथं चारा पण ठेवला आहे, हे बघू शकता तुम्ही पाणी. आणि पक्षी इथं वरती पण इथं आराम करू शकतात, इथं बसून बघू शकता तुम्ही हो का, ह्याच्यावर पण बसू शकतात किंवा झाडावर पण बसून, कारण आपण बांधतानाच आपण सावलीला बांधलेलं आहे आणि पक्ष्यांना निवारा सावलीची गरजच आहे उन्हाळ्यामध्ये. तर आपण ह्या पद्धतीने आपण दहा रुपयात आपण दहा रुपयात पुण्य कमवू शकतो, हे मी पहिल्यापासून तुम्हाला सांगत होतो. माणसं जन्मात आलं म्हणजे सोबत काहीच घेऊन जात नाहीत. आता तुम्ही म्हणत असाल मी एवढी संपत्ती कमवली तेवढी संपत्ती कमवली, पण कुणीच संपत्ती त्यातला एक रुपयासुद्धा कोणी घेऊन जाऊ शकत नाही, बरोबर आहे का? माणसं काय करतात, कोणी मेलं काय झालं त्याला बाबा हे खात होता ते ते खात होता, तर त्याला त्या मड्याला ते ठेवतात किंवा त्याच्या दहाव्याला काय ठेवतात किंवा त्याच्या म्हणजे नाही का असं त्याच्या मैतीवर चिल्लर उधळतात, पण ते सोबत घेऊन जाता का? जातच नाही ती. तर अशा पद्धतीने फक्त माणूस काय घेऊन जाऊ शकतो, फक्त पुण्य घेऊन जाऊ शकतो सोबत. आणि ते पुण्य आपण ह्या छोट्या छोट्या गोष्टीतून भेटतो हो, बरोबर आहे का? हा भंगारात विकण्यापेक्षा आपण ह्या पद्धतीने बनवू शकता आणि भरपूर असं पुण्य कमवू शकता. तर मी जसं जुगाड बनवला आहे तसाच तुम्ही पण घरी बनवू शकता किंवा काही ठिकाणी पत्र कारागीर असतात. आता बऱ्याचशा ठिकाणी म्हणजे जुन्या ह्याच्यामध्ये पत्र्याचे जे कारागीर असायचे ते यायचे, पण आता बऱ्याचशा ठिकाणी पण अजून आहेत की अशा डब्यापासून ह्याच्यापासून काहीतरी अवजारं बनवून देणारे आणखीन पण लोक आहेत बघा, त्यांच्यापासून पण तुम्ही ग बनवून घेऊ शकता, जरी नाही घरी तुम्हाला बनवून झालं तरी. तर चला, तुम्हाला कसं वाटलं ही आवडल्यास नक्की लाईक आणि कमेंट करा आणि आमच्या Suvarna Nivas Vlog या यूट्यूब चॅनलला लाईक, सपोर्ट आणि फॉलो करा.